महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तसंच माजी केंद्रीय गृहमंत्री sushilkumar Shinde यांची तिसरी पिढी आता राजकारणात सक्रिय होण्याचे चिन्ह दिसत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत सुशीलकुमार शिंदेंच्या ज्येष्ठ कन्या स्मृती पहारियांचे पुत्र shikhar pahariya Solapur शहर मध्य मतदारसंघातून निवडणुकीच्या मैदानात उतरतील अशी चर्चा सध्या जिल्ह्याच्या राजकारणात सुरू आहे. आजच्या व्हिडिओत आपण या संदर्भातच चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. गेल्या वर्षी जानेवारी महिन्यात सोलापूर जिल्ह्याचे ग्रामदैवत असलेल्या सिद्धेश्वर महाराज यात्रेत सुशीलकुमार शिंदेंनी पत्नी उज्ज्वला आणि नातू शिखर यांच्यासह उपस्थिती लावली होती. शिखर यांची ही सोलापुरात एखाद्या सार्वजनिक कार्यक्रमाला उपस्थित असण्याची पहिलीच वेळ असल्यामुळं ते राजकारणात सक्रिय होतील अशी चर्चा सुरू झाली होती. त्याचबरोबर सुशीलकुमार शिंदेंनी दोन हजार चोवीस ची लोकसभा निवडणूक न लढण्याचा निर्णय घेतल्यानंतर शिखर हे आजोबांच्या जागी सोलापुरातून लोकसभा लढवतील अशी शक्यता होती. मात्र प्रत्यक्षात वेगळंच घडलं. सुशीलकुमार शिंदेंच्या जागेवर त्यांच्या कन्या प्रणिती शिंदेंनी निवडणूक लढवली आणि ती जिंकली देखील. मात्र यामुळं प्रणिती शिंदे ह्या ज्या सोलापूर शहर मध्य मतदारसंघातून आमदार होत्या ती जागा रिक्त झाली. यानंतर इथे काँग्रेसकडून विविध नेत्यांची नावं समोर येत होती. मात्र हा मतदारसंघ शिंदे घराण्याचा बालेकिल्ला असल्यामुळं इथं शिंदे घराण्यातूनच उमेदवार द्यावा असं देखील स्थानिक कार्यकर्ते म्हणत होते. याच दरम्यान shikhar pahariya यांनी सोलापुरातल्या सार्वजनिक गणेशोत्सवात सहभाग नोंदवल्यानंतर आपल्या मावशीच्या रिक्त जागेवर म्हणजेच सोलापूर शहर मध्य मतदारसंघातून निवडणुकीच्या मैदानात असतील असं बोललं जात आहे. मात्र हा मतदारसंघ shikhar pahariya यांसाठी पूर्णपणे सुरक्षित म्हणता येणार नाही, कारण नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत विद्यमान आमदार असूनही या मतदारसंघातून प्रणिती शिंदेंना फक्त सातशे शहाण्णव मतांची आघाडी मिळाली होती. तसंच काँग्रेसमधले देखील काही पदाधिकारी त्यांच्या नावाला विरोध करतायत. त्यामुळं त्यांनी निवडणुकीच्या मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला तर मात्र सुशीलकुमार शिंदेंना त्यांना निवडून आणण्यासाठी कसरत करावी लागणार आहे. आता shikhar pahariya यांच्या आयुष्याबद्दल बोलायचं झालं तर ते उद्योजक संजय पहारिया यांचे पुत्र आहेत. शिवाय त्यांची स्वतःची ओळख देखील एक उद्योजक म्हणूनच आहे. तसंच ते उत्तम पोलो खेळाडू असून दोन हजार तेरा मध्ये त्यांनी रॉयल जयपूर पोलो टीमचं सदस्य म्हणून भारताचं प्रतिनिधित्व केलं होतं. तसंच त्यांनी वयाच्या अवघ्या तेराव्या वर्षी पाळीव प्राण्यांच्या मालकांसाठी कन्सल्टन्सी फर्म देखील सुरू केली होती. त्याचबरोबर त्यांनी गेमिंग आणि मनोरंजन क्षेत्रात देखील पाऊल टाकत इंडिया नवीन नावाची कंपनी सुरू केली आहे. त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल जर बोलायचं झालं तर सिने अभिनेत्री Janhvi Kapoor सोबत त्यांचं नाव जोडण्यात आलंय.
कॉफी विथ करणच्या आठव्या हंगामात आपण शिखर पहारियांना डेट करत असल्याची कबुली जान्हवीने दिली आहे. त्यावेळी शिखर हे पहिल्यांदा चर्चेत आले होते. आता निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची शक्यता वर्तवण्यात येत असल्यामुळे ते पुन्हा चर्चेत आलेले आहेत. मात्र यदाकदाचित ते निवडणुकीच्या मैदानात उतरले तर राजकारणाचं शिखर गाठतील की नाही यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.